हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे गुरुवार आणि बऱ्याच जणांचे कमेंट येतात की काजल तू बरी झालीस का नाही? तर अजून नाही बरी झाली, आवाजावरून तुम्हाला कळतच असेल. म्हणजे तसं ताप वगैरे काही नाही आहे, फक्त हे डोकं आहे ना ते जरा जास्त जड असं येतं आणि डोळे खूप असे वेदना निघतात डोळ्यातून म्हटलं तर चालेल. थोडंसं हे बघा डोळे कसे झालेत लाल लाल, मग एवढंच होतं आणि सर्दी, बाकी ताप वगैरे असं नाही आहे, फक्त डोकं आहे ना खूप जास्त जड आणि डोळ्यातून पाणी, एवढं सर्दीमुळं ते पाणी वगैरे येतं डोळ्यातून. पण आज आहे गुरुवार आणि जायचं आहे मला रुद्राचा डोस घ्यायला जायचं आहे, कारण की आज तर जरा जास्तच लवकर उठले, <laughs> बाकी बघा सगळं आवरलेलं आहे, झाडू पोचा सगळं झालं आहे, पाच वाजता उठले आणि एक साडीचा ड्रेस मायलेकीचाही कंप्लीट झाला. तर थोड्या वेळात आली ना माघारी की मग दाखवेन तुम्हाला. तर तुम्ही म्हणाल की सारखंच मला कमेंट येतात की सारखंच रुद्राला कसला डोस देते, तर बघा त्याला द्यायचा आहे हा वाला. तुम्ही जर हे पुस्तक असेल तुमच्याकडे तर तुम्हाला माहीतच असेल, हे बघा इथून सर्व डोस लिहिलेले असतात, पण खाली जे असतं ना विटॅमिनचे असतात ते वीस चोवीस ते साठ महिन्यापर्यंत असतात. मग त्याच्यामध्ये vitamin A three, A four, A five, A six, A seven, eight आणि ए नाईन. तर त्याचे विटॅमिन एट आणि ए नाईन हे दोन राहिलेत. एटवाला आम्हाला मागच्या दीड महिन्यापासून घ्यायचा, पहिल्यांदा ज्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं तेव्हापासून. पण म्हणतात ना गव्हर्नमेंटची प्रोसेस एकदम स्लो असते, जेव्हा पण जाईल तेव्हा तो संपलेलाच आहे, जेव्हा जाईल. आणि घरीच मी कॉल करते, मी डायरेक्ट जात नाही, घरीच कॉल करून विचारते की बाई आहे का, मग ते म्हणणार सारखं, तर ते नाही म्हणणं त्यांना पण बरं वाटत नाही, मग ते म्हणणार दस बजे तक आ जाओ देखते आएगा तो. आणि आम्ही गेलो की मग म्हणतात नाही संपलाय, आज नाही येणार, नेक्स्ट गुरुवार या. तर आता सुद्धा फोन केलेला आहे, तर आता ती म्हटले की या तुम्ही बघू आता मागच्या, कारण मागच्या पण गुरुवारी मी तिला फोन केला होता तर म्हटली नाही आहे. जवळजवळ दीड महिना झाला हे असंच ढकलाढकली चालले. तर गव्हर्नमेंटचं असलंच काम असतं, कुठलीच गोष्ट टायमिंगला नाही. खरं प्रायव्हेटमध्ये घेतला असता हा, पण मला गव्हर्नमेंटवरती जास्त भरोसा आहे खरं सांगायचं तर. सर्दी खूप खूप जास्त भरोसा आहे मला गव्हर्नमेंटवरती, कारण मी ना माझं रुद्र पोटामध्ये होता त्यावेळेसुद्धा माझी ट्रीटमेंटसुद्धा मी सरकारी दवाखान्यातच केली होती, त्यावेळेस पण मी ते दमणलाच होती. मला छान म्हणजे चांगलं वाटतं गव्हर्नमेंटमधलं, कसं ट्रस्टेड असतं आणि त्यामुळे मी प्रायव्हेटमध्ये जात नाही म्हटलं थोडंसं लेट. आणि ते तिथेही खूप छान आहे, पण ते येतच नाही आहे, त्यांनी मागवलेलं आहे पण पोचत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. पण आज तो सोडून दुसरा घ्यायचा आहे. आज विटॅमिनचा तर राहिला, दोनच राहिले ते तर होतील, पण त्याला आता घ्यायचा आहे पाच पाच वर्षाचा डी पी डी दुसरा बूस्टर त्याला घ्यायचा आहे. आधीचा काहीतरी अडीच वर्षाचा होता बहुतेक. हां, पहिला बूस्टर काहीतरी अडीच वर्षाचा होता आणि आता हा जो आहे ना तो पाच वर्षाचा आहे. तर आता पाच कालच परवा कंप्लीट झाले, तर आता तो घेऊन घेते. आणि आता कसं होतं बघू, कारण शाळेत पण सोडायचं आहे, मग तिथं आता इंजेक्शन घेतल्यानंतर ताप वगैरे यायची शक्यता आहे. तर म्हटलं आता बघू कसं होतंय, कारण तो भेटत नाही. त्यामुळे आता ती बाई म्हणली भेटतंय, तर म्हटलं जाऊन येऊया, म्हणजे आपलं भेटला तर भेटला. तर त्याला आता इंजेक्शन आहे, पाजायचं नाही आहे. विटॅमिनचा पाजायचा असतो, त्याचं काही टेन्शन नसतं, पण आज इंजेक्शन आहे तर मलाच भीती वाटते. कारण किती लास्ट टाइम त्याचा मी अडीच वर्ष अडीच वर्षाचा असताना का काहीतरी घेतलं होतं इंजेक्शन, त्यानंतर अजून घेतलं नाही आहे. तर आत्ता घेणार आहे इंजेक्शन. तर आता काय माहीत तो कसा रडतोय, तर बघूया आता. तर चला आता मी जाते. काय रे? आणि अजून एक की मला भरपूर कमेंट आला की खरंच वजन वाढलंय का दाखव. तर मागच्याही गुरुवारी गेलते त्यावेळेस सत्तेचाळीस किलो होतं, पण आता आज नक्कीच एक दीड किलो तरी कमी झाले, कारण आजारी पण आहे. मागचे चार दिवस झाला आजार आहे, खाणं जातच नाही आहे, टेस्टच नाही जिभेला, त्याच्यामुळे खावंच नाही वाटत आणि भूकही नाही लागत आहे. असं उपाशी राहिलं तर चालतंय, पण भूक लागत नाही आहे. भूक लागते पण खाऊ नाही वाटत, चव नाही तोंडाला, ती काहीच नाही खाऊ वाटत आहे. त्याच्यामुळे आज कमी भरणार. आणि आता तरी बघा नाश्ता वगैरे तर चहा फक्त पिले, नाश्ता नाही केला, कारण आल्याचा चहा पिले म्हटलं सर्दीसाठी. नाश्ता केला नाही, खाऊच वाटत नाही. तर महागारी आल्यानंतरच नाश्ता करेन, बनवलाच नाही अजून, आल्यानंतरच बनवेन. मग आधी त्याला स्कूलमध्ये सोडवीन, त्याचं टिफिन बनवलेला होता. तर चला आता बघू, दाखवते तुम्हाला की किती नेमकं वजन वाढलंय, तर बघूयात.
मम्मा
तब रुक, मैं देखती हूँ.
मम्मा इधर ला, इधर इधर ला, इधर इधर चेक करो मेरा इतना चेक है।
<laughs>
इससे अरे इसका नीचे तक निकलता है का?
एक सौ आठ. हाँ हाँ हाँ, खड़े रहो. यहाँ से नीचे नहीं जाता. आ रखा, अभी निकलो बाहर, निकलो बाहर.
कितना है?
एक सौ बारह.
इससे वाला इतना भी बहुत छोटा है.
हाँ, <laughs> तुझे बड़ा नहीं होना क्या?
नहीं.
तर तिथं काही नाही भेटले इंजेक्शन, कारण ते बोलले की रुद्रला ताप येईल आणि त्याला स्कूलमध्ये जायचं होतं. स्कूलमधून तर सुट्टी घेतली असती, पण त्यांना यायलाच वेळ होता. ते बोलले दहा साडेदहाला आम्ही येऊ, तोपर्यंत म्हटलं त्याचं स्कूलमध्ये एखादा तास व्हायचा. आणि मग आम्ही ठरवलं की स्कूलमधून नंतर घेऊन जाऊ साडे अकराला, पण नंतर काय झालंच नाही. नंतर खूप उशीर झाला आम्हाला, ऑर्डर वगैरे पॅक करता करताच बारा वाजले होते. तर आता पुन्हा पुढच्या गुरुवारवरती त्याचा डोस केलेला आहे. असंच करतात, नेहमीचंच आहे या गव्हर्नमेंटवाल्यांचं, खरंच हे असंच असतं. आणि आल्यानंतर बघा ड्रेस इथं कंप्लीट झाले होते, तुम्हाला दाखवते. हा कॉम्बो पॅक आहे. असं रिअल असं दाखवलं ना इतका लुक दिसत नाही, पण ते जर मी घालून दाखवलं ना त्याचा इतका छान असा लुक दिसतो ना, सुंदर. तर हा मायलेकीचा कॉम्बो आहे. वरती ना पुढच्या साईडला बघा पदराची साईड आली ना, त्या दोन रेषा आलेल्या आहेत गोल्डनवाल्या, त्या नाही यायला पाहिजे होत्या असं मला नंतर वाटलं, पण एवढं लक्ष बॅक पार्ट फ्रंटला आणि फ्रंट बॅकला जरी गेला असता ना तरी पण चाललं असतं.
पण ठीक आहे, पण खूप सुंदर दिसत होतं, एवढं असं काय जाणवत नव्हतं. आणि ज्यांचा होता त्यांना तर मी फोटो सेंड केल्या केल्या लगेच त्यांना खूप म्हणजे प्रचंड आवडला. त्यानंतर हा व्हॅलेंटाईन डे स्पेशल होता, एक जणीचा फ्रॉक होता. खरं तर ना हा एवढा मला असा, त्यांना मी म्हटलं होतं रेड कलर घ्या, थोडा शॉर्ट आहे, वन पीस आहे बघा. आणि बघा इथे बघा मी घातल्यानंतर ह्या ड्रेसचा लुक बघा आणि घालायच्या आधी ज्यावेळेस दाखवत होती ना त्यावेळेस लुक बघा खूप छान दिसतो. मायलेकीचा कॉम्बो होता तरीसुद्धा भरपूर घेर आलेला होता या ड्रेसला आणि मुलीच्या ड्रेसला सुद्धा भरपूर घेर आहे, तुम्हाला दिसतच असेल. साडेतीन चार वर्षाची मुलगी होती. आणि हा सुद्धा बघा असा खाली ठेवल्यानंतर तर ह्या ड्रेसला तर ना एक तुकडाही साडीचा शिल्लक राहिला नाही, पूर्ण साडी मी यूज केलेली आहे, कारण ड्रेससुद्धा मोठ्या साईजचा होता. आणि आता दिवसभर माझं काम सुरूच राहतं बघा, दिवसभर माझं कटिंग आणि स्टिचिंग हे चालूच असतं. इकडे सोफ्याच्या इकडे दिसत आहेत ना तो घागरे दोन सेम सेम रेडी करते दोघी बहिणींचे आणि तेच चाललंय, पण थोडी तब्येतच ठीक नाही आहे, त्यामुळे मग चार वाजता झोपले होते, डायरेक्ट साडेपाच सहालाच उठले. आणि आता थोडंसं फ्रेश वाटत होतं तर म्हटलं डबल कामाला लागावं. तर हा ड्रेस सकाळीच डिस्पॅच होणार होता, पण त्या बोलल्या की त्यांना बेल्ट पण पाहिजे, ड्रेस असं एवढं जर आवडलं नाही घालताना बरोबर नाही वाटलं तर बेल्ट असावा सोबत, त्याच्यामुळं परत त्यांनी तसं ऑर्डर रिपीट एडिट करायला लावली, त्याच्यामुळे मग हा लेट झाला. तर आता मी तर बेल्ट बनवून रेडी केला आहे, आता बघू आता त्या काय म्हणतात आणि हे फायनल राहील, कारण सारखंच एका ड्रेसलाच एडिट करणं म्हणजे खूप वेळ जातोय त्याच्यामध्ये. पण आता मस्त मस्त वाटतंय, म्हणजे पहिल्यापेक्षा आता मला सुद्धा मस्त वाटत होतं. आणि खरं तर सिल्वर लेस लावली मी, कसं आहे तिथं थोडासा ना साडीचा पार्ट आला होता, साडीच्या वरच्या भागाची लेस असती ना ती आली होती, कारण कस्टमरची उंची जास्त होती, पाच पॉईंट पाच पॉईंट पाच फूट होती, त्याच्यामुळे मग थोडासा ते साडीचा आला होता. पण आता बेल्टमुळे ते झाकून गेला. आता बघूयात, फोटो टाकूया उद्या सकाळी त्यांना आता काय म्हणतायत. आणि आता मला करायचे आहेत सहा ते सात फ्रॉक कटिंग करायचे आहेत. फ्रॉक म्हणजे प्रत्येकाचं वेगळी डिझाईन आहे, प्रत्येकाचं वेगळा पॅटर्न आहे, नाहीतर एकावरती एक ठेवून एक साथ जर सगळं कट केलं ना तर मग खूप म्हणजे बरं पडतं. जसं आता बघा कंपनीवाल्यांचं कसं असतं, आपल्याला वाटतं स्वस्त देतात ते, पण त्यांचं कसं असतं एकावर एक कपडे ठेवलेले असतात आणि त्यांचं डायरेक्ट एक साथच मशीन कट करते. तसं असेल तर ते द्यायलाही स्वस्तमध्ये परवडतं. पण असं आता प्रत्येक ड्रेस जर वेगवेगळा कटिंग करायचा म्हटला तर किती वेळ लागतो. मी आठ वाजल्यापासून जवळजवळ साडेदहापर्यंत बघा, आता माझं साडेदहा अकरा तरी वाजतील मला एवढे सगळे ड्रेस कटिंग करेपर्यंत. आणि आज पिंकवालेच मी सगळे घेणार आहे, कारण पिंकच्याच खूप ऑर्डर होत्या. तीन साड्या मी तर मागवल्यात एवढ्या सगळ्या फ्रॉकला. आता बघूयात तीन साड्यामध्ये नेमके किती ड्रेस रेडी होत आहेत. रेडी झाले की तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये सुद्धा बघायला भेटेल, शक्य झालं तर, कारण परत आता मला संध्याकाळी जर ताप वगैरे आला तर परत मग तसंच होणार आहे. आणि झालंसुद्धा तसंच. रोज अकरा म्हणजे मी गेली झोपायला पण काय झोप नाही आली. मग हे आले ना, त्यांनी बघितलं तर थोडा ताप आला होता, मग त्यांनी टॅबलेट दिली आणि मग साडेबारा वाजता मला झोप लागली, कारण झोपच येत नव्हती, असं कसं तरी झालं होतं.
असं म्हणजे आतमध्ये काटे निघल्यासारखे होत होते. त्यामुळे मग असं आहे, एखाद्या वेळेस जर तब्येत ठीक नसेल तर थोडासा लेट होतं आणि समोरचे इतके घाई करतायत ना की झालं का नाही, झालं का नाही, आणि मला रिप्लाय देता देता की होतंय होतोय. खरं तर थोडंसं वाटतंय, पण आता काय कस्टमर्सला पण नाराज करून चालत नाही, द्यावंच लागते त्यांना त्यांच्या टायमिंगमध्ये. तर आता हा सगळा पसारा आवरते. हा पसारा आवरला तरी मी सकाळी पाच साडेपाचला उठेल, त्यावेळेस हा डबल पसारा तसाच होणार आहे. तर तुम्हाला एक किस्सा सांगते. मी कॉलेजला शाळेत जायची ना, माझ्या आई लवकर उठायची आठ चार वाजता, साडेचारला, पाचला, आणि सगळं झाडू लोटून चालू करायची. मी आठला उठायची, स थंडीमध्येचा विषय आहे. मग मी तिला म्हणायची, तुला थंडी वगैरे वाजते का नाही गं, एवढ्या सकाळी उठते तू, तुला गार पण नाही लागत? आणि जर ती म्हणायची, अगं कामामध्ये काहीच नाही जाणवत की थंडी वाजते की काय. आणि खरं लिटरली मला आत्ता ते इतकं म्हणजे खरं वाटतंय ना, अजिबात थंडी जाणवत नाही. ज्यावेळेस आपण काम करतो ना त्यावेळेस तहान, भूक, थंडी असलं काही जाणवत नाही. आणि खरंच म्हणजे कॉलेजचं आयुष्य, लग्नाच्या आधीचं आयुष्य, काहीच काम नाही, निवांत सगळं नुसतं आईवडिलांच्या जीवावरती किती असतं ना मस्त. आणि आता बघा आपण आई झालं की आपल्याला सकाळी लवकर उठला उठा, हे करा, सगळं काम करा, आणि थंडीचा तहान भुकेचा काहीच प्रश्न नाही आहे. म्हणजे पहिलं जे मी आय माझ्या आईचं बघितलं सेम आता ते माझंसुद्धा सुरू आहे आणि सेम इथून आपल्या मुलांचंसुद्धा असंच होणार आहे, म्हणजे असं चालू राहणार आहे. आणि खरंच आता वाटतंय मी पण उठून माझ्या आईला सकाळ सकाळी थोडीशी मदत केली असती तर किती बरं झालं असतं, कारण किती त्रास होतोय आता मला जाणवायला लागले. तर वजनचं सांगते तुम्हाला की माझं किती वजन वाढले. तुम्ही बघितलंच, मी दाखवलंच डायरेक्ट वजन काट्यावरती. जेवण वगैरे नव्हतं केलं, एकदम पोट एकदम हापाळायला गेलं होतं आतमध्ये, तरीसुद्धा पंचेचाळीस सातशे भरलं होतं, म्हणजे शेहेचाळीस पकडूनच चालू. जेवण वगैरे गेलं करून गेले असती ना तर अजून वाढलं असतं. त्यात आजारीसुद्धा आहे मागचे चार पाच दिवस झालं. तर आता मला टेन्शन आलं की माझं वजन कमी नको व्हायला. सत्तेचाळीस होतं आणि मला तेवढं बरोबर होतं, आणि आधीच आता मला एखाद एक किलो तरी कमीच झालं आहे. आणि आजार असल्यामुळे होऊ शकतं, नंतरसुद्धा वाढू शकतं, आता माहीत नाही पुढचं पुढं, पण कमी नको व्हायला, कारण खूप मेहनतीने आता हे वजन वाढवलं आणि आता खरंच खूप छान माझी तब्येत दिसते. तर आता माझं सगळं घरातलं आवरले, जवळजवळ दहा पंचेचाळीस झालेत, चाळीस झालेत, म्हणजे पावणे अकरा झालेत. एवढा उशीर होत नाही खरं तर, साडेदहापर्यंत उरकतं, पण आज जास्त कटिंग होते. म्हणजे बघा लहान मुलींचे सहा फ्रॉक आणि थ्री पीस सेट एक होता आणि मोठा एक आपल्यासारख्या मुलीचा एक होता. असे जवळजवळ आठ कटिंग केलेत आत्ता, म्हणजे आठ वाजल्यापासून केले असतील, कारण बराच वेळ लागतो कटिंग करायला पण. कारण हे कसं आहे, वहीमध्ये लिहिलं असलं की पटपट माप बघून आपल्याला कट करता पण येतं, पण हे मोबाईलमधलं असल्यामुळं तो नंबर शोधा, त्यांची मापं शोधा, त्यानंतर त्यांचं कसं आहे ते पण शोधा.
आणि मावशी लावलेल्या आहेत बघा सगळ्यांच्या ह्याच्यानुसार. आणि मला खूप लोड पडतोय. आता जर मी भांडी नसते धुतले त्यांनी येऊन, ते त्यांनी येऊन धुतलेत नऊ वाजता, नसते धुतले ना तर मला आत्ता धुवावे लागले असते, म्हणजे मला झोपाय अकरा वाजल्या असत्या. मग अकरा कसे साडे अकरापर्यंत, कारण अजून इकडे रुद्राला काढा द्यायचा आहे बनवून, त्यानंतर त्याच्या पप्पाचं औषध तयार करायचं आहे, सकाळच्यासाठी बदाम भिजाय घालायचे आहे, बॉटल भरून घ्यायचे आहे,
मी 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 टाकणार.
हे बॉटल भरून घ्यायची आहे, त्यानंतर कचरा बाहेर ठेवायचा आहे. याच्यामध्ये जवळजवळ अजून अकरा दहापर्यंत तर टायमिंग जाईलच. एवढा लेट होत नाही, अकराला आम्ही झोपतो, कारण हा पण आज हा पण आज झोपला होता. आम्ही दोघं पण आज सहा वाजेपर्यंत झोपलेलो मगाशी, कारण मस्त झोप झाली. खूप जास्त डोळे आज माझे दुखत होते, तर मग मी पहिल्यांदा मस्त झोपून घेतलं. तर आता
मी टाकणार, मी टाकणार.
तर आता या दोघांचं पण आवरते पटकन, आमच्या दोघांचंही. आणि मला कपडे चेंज केल्याशिवाय ना झोपच येत नाही.
मी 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 हा चम्मच मला दे, चम्मच मला, हा चम्मच मला दे.
नको थांब, ए पप्पाची पावडर आहे ती, थोडंच टाक.
ना मी टाकणार, मी टाकणार.
आणि कपडे वगैरे चेंज केल्याशिवाय ना मला झोपच येत नाही. पहिलं कपडे चेंज केली, चेहरा वॉश केला, आता केस जर तेल लावलं असतं ना इतकी छान झोप लागली असती, पण आता कधी लावायचं खूप कंटाळा आलाय, झोप खूप आले, त्याच्यामुळे आता जाते आणि पहिलं झोपते.
हा टाकलं.
तर चला, हा आजचा छोटासा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा असेच माझे नवनवीन व्हिडिओ आणि माझी लाईफस्टाईल बघण्यासाठी. चला भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.